Hello, good morning friends. तर सकाळचे 8 कंप्लीट झाले.
भाजत त्याच्यामध्ये
तर आज बनते कशाची भाजी बनली?
हे मुगाचं आहे.
तर मुगाची भाजी बनली आणि इकडे बनते धिरडे. तर स्वयंपाकासाठी धिरडे बनले आणि Shivam इथे बसलाय.
चावून हे बघ तिच्यात स्वयंपाकासाठी नाही, नाश्त्यासाठी धिरडे बनले, स्वयंपाकासाठी नाही बनले.
हा, तर नाश्त्यासाठी धिरडे बनवले आणि Shivam इकडे रडतोय.
हा, तिच्या पण तिथेच मोडून देते.
तर Shivam म्हणतो हातातलं, Shivam म्हणतो हातातलं काढून टाक म्हणतोय.
हा, तिची मोडून देईल तुला इथं.
तर केव्हाचा रात्रभर आम्हाला त्रास देऊ राहिला, सकाळ संध्याकाळ. तर अजून 2 दिवस त्याला सलाईन द्यायचे.
उलट
तर काल सलाईन देऊन आणले, तर आज दुपारी जायचंय पुन्हा. तर सारखं म्हणतोय काढून घ्या, काढून घ्या. खूप त्रास देतोय तो. तर त्याच्या पोटामध्ये छाले झाले, तर त्याच्यामुळे त्याला सलाईन लावले. आणि इकडे बनते
धर दीदी, दे धर. तर येते.
धिरडे.
हो, चला ये.
आणि अन्वी इकडे,
पिऊन घे ना, बस इथे खाली. ते गरमच चांगलं राहत.
अन्वी खूप काल लवकर झोपली आणि लवकर उठली आज. आणि इकडे स्वयंपाक बनतोय आज सकाळीच, मस्त छान.
मम्मी
हाय सोनू. सोनू नाराज झालाय, मला धिरडे देऊन नाही राहिला पोरगा. आता हे मेरावाला आहे, हे मेरा आहे.
मला नाही.
हा,
जिदीच आहे, तुम्हाला नाही आहे, दीदीच आहे हा.
मला का बरं नाही, मी काय केलंय भाऊ?
हे लावून आहे का? एवढं आहे ना का?
एवढं आहे ना, हे घेऊ का मला? नाही. तू पॅन्ट का म्हणून नाही घातली आज?
पॅन्ट त्याला आवडत नाही. शिकत होतो सारखा पॅन्ट आहे का आल्या नाही ते.
अजून थांबले नाही तुला?
जुलाब आता रात्री सारखं करत होता, आता तो उठल्यापासून केले एकदा मग आता पाहू ना.
आता थांबन थोडं.
इकडे नको पाहू डोळ्यात थोडं,
धिरडं आहे, धिरडं.
इकडे नको पाहू ना सोनू.
तर मस्त धिरडे बनते. तर शिवमला हे औषध दिले, ते ओरल सोल्युशन उलटीसाठी आहे. आणि हे पोटाचं आहे. आणि हे कशाचं आहे? हे पण पोटाचंच आहे वाटतं. आणि इथे पॅरासेटमॉल हे तापाचं आहे. आणि हे अँटीबायोटिक आहे, बोनफ्लॉक्सेम. तर याच्यात भरपूर घटक आहे. तर इतके ते औषधं शिवमसाठी दिले.
तर एवढे सगळे औषधं दिले. शिवम इकडे बसलाय. Hi Shivam, how are you?
तुम्ही ऐकत.
तो नाही ऐकत. आणि काय करते तू?
खातीये.
काय खाते?
डाळ.
मुगाची डाळ पिते, पान वरण.
मुगाची डाळ.
मुगाची डाळ, पाणी.
खाते.
खाते.
नाही खाते मग.
गार झालं. मला दे ना एखादं.
भाजत आहे ना तुमचं.
तर आज परवा सिलेंडर भरायचा होता, मध्येच प्रॉब्लेम झाला आहे. तर नंतर सिलेंडर आता पोस्ट पण केला आहे, तर 2-3 दिवस संपायला नको, सोमवारीच भरू आता. तर आज पुन्हा जायचं आहे, तर दुपारी जाऊ, 11, 11 साडे 11ला जाऊ. तर पाऊस थोडा उघडेल आहे, तर तेव्हा पाऊस यायला नाही पाहिजे, नाही तर पावसात भिजायचं काम. एक नेमकी रेनकोट नाही माझ्याकडे आहे, पण माझा पण फाटला आहे, तर मला नवीन मागवायचं आहे, बघू आता. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.